तारदाळ - हातकणंगले रस्त्यावर भीषण अपघात, पाच जखमी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ - हातकणंगले रोडवर शनिवारी दुपारी मालवाहतूक टेम्पो आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील चार प्रवासी आणि टेम्पो चालक असे पाच जण जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार संतोष वाणी राहणार तारदाळ हे आपल्या कुटुंबासह टोयोटा कंपनीची क्रमांक एम एच एक्कावन्न ए ब्याण्णव सत्याहत्तर कार घेऊन हातकणंगलेच्या दिशेने जात होते. शेडशाळे मळ्यानजीक वळणावर समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या मालवाहतूक टेम्पोने क्रमांक एम एच दहा सी आर एकोणपन्नास एकोणऐंशी कारला जोरदार धडक दिली. धडकेचा इतका जोर होता की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. कारमधील पुढील दोन्ही एअरबॅग्स उघडल्यामुळे जीवितहानी टळली. या अपघातात संतोष वाणी, वैशाली वाणी, मयुरी वाणी आणि मानसी वाणी हे जखमी झाले आहेत. अपघातानंतर काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांनी तत्परतेने मदत करत जखमींना बाहेर काढून रुग्णालयात हलवले. दरम्यान टेम्पोचालक सौरभ कोले हा मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून अशा निष्काळजी चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी वाय डी चळचूक, डी एम बांगर आणि एस जी गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि अपघातग्रस्त वाहने बाजूला केली. सदर रस्त्यावर वारंवार अपघात घडत असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित लक्ष देऊन दिशाफलक आणि गतिरोधक बसवावेत. तसेच सुसाट वाहन चालकांवर उपप्रादेशिक परिवहन विभागाने लक्ष ठेवावे.